नमस्कार, मी उमेश पोहदरे, राहणार येवती, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ, SRT शेतकरी. आज आपण ही चना 1 तारखेची टोकन केली होती सोयाबीन पिकावर. आज याच्यावर आपण कालपासून चना खुडणी चालू केली. चना खुडणीचे खूप फायदे आहेत, जसे की लोक काही शेतकरी फुटवे फुटण्यासाठी औषधीचा जो खर्च करतो तिथे इथं आपल्याला करायची गरज नाही. चण्याची जर आपण छाटणी केली टायमामध्ये तर आपल्याला फुटव्याची संख्या खूप वाढते. फुटवे वाढल्यामुळे आपलं उत्पन्न वाढते. तर चना खुडण्याची वेळ जी आहे ते 17 ते 22 दिवसात आपलं खुडणी झाली पाहिजे. याच्यासाठी आपण आज खुडणी चालू केली आहे, ते कशी होते हे मी तुम्हाला दाखवतो. तुरीवरचं जे आपलं शेंडे खुडणी यंत्र आहे की नाही, त्यांनी आपली खुडणी करून घ्यायची. हे बघा, बेडच्या मध्ये कचरा येतो आणि जुने कपाशीचे बुडखे असल्यामुळे आपण नालीना चालवून याची खुडणी करत आहे. आज आपल्या चण्याला बरोबर इथे 21वा दिवस आहे, म्हणजे उद्याचा दिवस आपल्यापाशी शिल्लक आहे. उद्या आपली पूर्ण कंप्लीट होऊन जाईल आणि 2 दिवसानंतर याच्यावर आपण पाणी मारून 2-2 घंट्याची शिफ्ट देऊ आणि तिथून 2-3 दिवसानं एलाईट नावाचं तणनाशक याच्यामध्ये फवारणी करता येईल. बघा, कचरा पण किती मोठा झालेला आहे, जुना होता तो, आणि चना पण बघा. याच्यावर आपण एक ताक अंडीची फवारणी घेतली होती, त्याच्यानंतर इथं कोणताही आपण खर्च करत नाही. आता आपण आपल्या तुरी प्लॉटकडे जाऊ. खुडून झालेला चना बघा, पूर्ण याच्यानंतर फुटव्याची संख्या खूप वाढणार. मी दरवर्षी चना खुडणी करतोच, याच्यासाठी एकही रुपयाचं औषध आपण वापरत नाही. खर्च कमी करणे हा मूळ उद्देश आहे. हा आपला तुरीचा प्लॉट आता बघा, आत्ता फुलावर निघलेला, कारण यावर्षी पाऊस भरपूर असल्यामुळे तुरीला उशिरा फुलं निघत आहे. याच्यासाठी बरेच शेतकरी फवारणीचा खर्च वाढवत आहे, तो अगदी चुकीचा आहे. जमिनीतलं ओल कमी झाल्यावर तुम्हाला फुलं येतील. याच्यासाठी आपलं आता बघा, आत्ता फुलावर निघत आहे.
आपण 15 दिवसा अगोदर ड्रोनने इथे फवारणी घेतली होती ताक अंड्याची. अजूनही तो स्मेल इथे कायम आहे. 8 ते 10 दिवसात पूर्ण तूर आता फुलावर येऊन जाईल. व्हिडिओ योग्य वाटल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलाच SRT शेतकरी उमेश पोहोदरे. धन्यवाद.